दिनांक 4/8/2024 रोजी अंजनेरी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक या ठिकाणी 3 तारखेपासून जोरदार पाऊस चालू आहे. शेतामध्ये भात शेतीमध्ये पाणी साचलेलं आहे. भरपूर पाऊस पडल्यामुळे ओढे नाले यांना जोरदार पाणी आलेले आहे. त्याचप्रमाणे जेव्हा भात शेती आहे, भात शेतीनंतर या ओढ्याला जोरदार पाणी आहे. पाणी असं येते. त्यानंतर उडीद, भुईमुग या खरीप पिकासाठी पाऊस चांगला आहे. बघा, असा पाऊस पाणी साचलेलं आहे. शेतकऱ्यांचं काही प्रमाणात नुकसान आहे, पण तसं म्हणावं असं नुकसान नाही आहे. अरुण प्रभाकर शिंदे, माझी माती माझी माणसं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.